Audio Jungle.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. करायचं काय?
खाली मुंडकं वरी पाय.
मुर्दाबाद, मुर्दाबाद. शेतकऱ्यांची कर्जमाफी शेतकऱ्यांची कर्जमाफी
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
काँग्रेस पक्षाच्या वतीनं शहरातील वेगवेगळ्या सुविधा आणि शेतकऱ्यांसाठी तीव्र आंदोलन उभं करण्यात आलेलं आहे. त्या माध्यमातून त्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित आमचे नांदेड जिल्ह्याचे लाडके खासदार रवींद्रभाऊ चव्हाण, नांदेड जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय बेटमोगरे, सर्व पदाधिकारी या ठिकाणी महापालिकेच्या वेगवेगळ्या प्रश्नाच्या संदर्भात आयुक्त आणि सर्व अधिकाऱ्यांना जाब विचारण्यासाठी या ठिकाणी आम्ही जमलो आहोत. आत्ताच आमच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी सांगितलं.
शहर से जो रखे हैं और हमारे इस कार्यक्रम के शोभा बढ़ाने के वास्ते खास जिला अध्यक्ष हनुमंत पाटिल बेटमोगरेकर जी, जिला अध्यक्ष बी आर कदम जी, शहर अध्यक्ष हमारे
काँग्रेस पक्षाचा. आज या ठिकाणी नांदेड शहर व ग्रामीण जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने होत असलेल्या धरणे आंदोलनाला उपस्थित प्रदेश काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष माननीय हर्ष हर्षवर्धनजी सपकाळ साहेब यांनी सर्व राज्यभर या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या संघटनच्या अनुषंगाने आज सर्व जिल्ह्यांना आदेश दिलेले आहेत आणि त्या आदेशाचं पालन करण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही सर्व नांदेड जिल्ह्यातील पदाधिकारी या आंदोलनामध्ये सहभागी झालेलो आहोत. आज आपण बघू शकता की या ठिकाणी आम्ही दोन निवेदनं देणार आहोत. एक माननीय जिल्हाधिकारी
नवनिर्वाचित प्रदेशाध्यक्ष आहेत हर्षवर्धनजी सपकाळ साहेब यांनी जे निर्देश दिलेले आहेत प्रत्येक जिल्ह्याला, आज त्या अनुषंगाने आज आम्ही नांदेड शहर व काँग्रेस कमिटीच्या वतीने या ठिकाणी महापालिका आणि कलेक्टर ऑफिस समोर निर्देशन करत आहोत.
खरं तर आपण बघू शकता की मागच्या तीन वर्षापासून जिल्हा परिषद असेल का महापालिका असेल, या ठिकाणी प्रशासक राज आहे आणि अनेक गंभीर प्रश्न या ठिकाणी सामान्य माणसाचे निकाली लागत नाहीत. साधारणतः महापालिकेच्या क्षेत्रांतर्गत बघितलं तर जागोजागी कचऱ्याचे ढिगारे आहेत, रस्त्यांची परिस्थिती आहे, ट्रॅफिकचा विषय आहे, आमच्या सामान्य लोकांच्या प्र बरेच जे जे छोटे मोठे गरजा आहेत ते म्हणजे त्याचे प्रश्न आहेत. असे अनेक प्रश्न घेऊन आणि जिल्हाधिकारी महोदयांना आम्ही आज निवेदनाच्या माध्यमातून जे शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, जे त्यांची कर्जमाफी असेल, त्याच्यामध्ये पीक विम्याचा प्रश्न असेल, आज बरेच अंशी शेतकऱ्यांकडे कडून जे आमचं शेतकऱ्यांचं अनुदान आहे, ठिबकचं असेल, वेगवेगळे अनुदान असेल, सरकारकडून अद्याप अप्राप्त आहे, त्यांच्या शेतकऱ्यांच्या आमच्या मालाला हमीभाव मिळत नाही, असे अनेक प्रश्न घेऊन आज काँग्रेस कमिटीच्या वतीने आम्ही आज या ठिकाणी आंदोलन करत आहोत.
काल केंद्रीय राज्य राज्यमंत्र्याच्या मुलीची छेड काढण्यात आली आहे, याविषयी काय?
आज आपण बघू शकता की महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी सुरक्षिततेवर निश्चितच गंभीर प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहे. काल केंद्रीय राज्यमंत्री माननीय रक्षाताई खडसे यांच्या मुलीची छेड काढण्यात आली. एखाद्या केंद्रीय राज्यमंत्र्याला दोन दिवसापूर्वी पोलीस स्टेशनमध्ये त्यांनी रीतसर अर्जही दिला होता, पण दोन दिवस पोलीस प्रशासनाला त्या ठिकाणी कारवाई करता आली नाही आणि स्वतः केंद्रीय राज्यमंत्र्याला त्या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन जर एखाद्या पोलीस इन्स्पेक्टरला सांगावं लागत असेल तर याच्यापेक्षा दुर्भाग्य आज महाराष्ट्रामध्ये काही नाही असं मला वाटतं.
सदरील गुंड हे सत्ताधारी पक्षाचे असल्याचे सांगण्यात येत आहे.
आता नेमकं ते पोलीस त्याची चौकशी करेल, त्याच्याविषयी तेच सांगू शकतो.